माझं नाव प्रतिभा. मी जीव मुठीत धरून धावत होते. इतकी पळत होते की थकून गेले होते. उन्हाचा तडाखा जोरात होता आणि माझं संपूर्ण शरीर घामानं भिजून गेलं होतं. मला खूप तहान लागली होती. असं वाटत होतं की घशात काटे रुतले आहेत. मनात आलं की कुठेतरी बसावं, पण जर मी कुठेही थांबले असते तर माझ्या जीवाला धोका होता आणि त्याहून मोठा धोका माझ्या. मी फक्त पळत होते. थोडा वेळ धावायचं, मग गुडघ्यावर हात ठेवून थोडा वेळ थांबायचं. मी माझा जीव वाचवत पळत होते. माझं नशीब फारच खराब निघालं. ती हवेली जिथे मला माझं संपूर्ण आयुष्य काढायचं होतं, तीच आता माझ्या मरणाचं कारण बनत होती. ज्या लोकांपासून मी पळत होते त्यांनी माझ्यासोबत मोठा अपराध करण्याचा प्रयत्न केला होता. मी त्यांच्या विकृतीचा चेहरा पाहिला आणि तिथून वेगाने धावायला सुरुवात केली. माझी अवस्था अशी झाली होती की मला काहीच सुचत नव्हतं. धावत धावत मी एका ठिकाणी पोहोचले जिथे एक बस उभी होती आणि ती गच्च भरलेली होती, इतकी की पाय ठेवायलाही जागा नव्हती. त्या लोकांपासून बचाव करण्यासाठी माझ्याकडे ही एकमेव संधी होती. मी कसंबसं गर्दीतून वाट काढत बसमध्ये घुसले. ती लोक माझ्या मागे होते आणि मला बसच्या बाहेर शोधत होते. मी कुठेतरी लपण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनी मला बसमध्ये चढताना पाहिलं होतं. माझ्या लक्षात आलं की मला तात्काळ बसच्या दुसऱ्या दरवाजातून उतरायचं आहे. जर ते बसमध्ये चढले असते तर त्यांनी मला निश्चित पकडलं असतं. त्यापैकी एकाने बसमध्ये चढण्याचा प्रयत्नही केला, पण बसमध्ये गर्दी इतकी होती की लोकांनी त्याला खाली ढकललं. बस सुरू झाली आणि मी सुटकेचा एक दीर्घ श्वास घेतला. पण संकट संपलेलं नव्हतं. एका मुलाने पटकन बाईक घेतली आणि पुन्हा माझा पाठलाग सुरू केला. खिडकीतून बाहेर पाहिलं तर चारही जण बाईकवरून बसचा पाठलाग करत होते. मी प्रार्थना करत होते की ते माझा पाठलाग करणं सोडून देतील, पण ते थांबायला तयारच नव्हते. बस काही वेळच चालली. अचानक मोठा झटका बसला आणि बस बंद पडली. कंडक्टरने सांगितलं की बस खराब झाली आहे. हे ऐकून माझा श्वास अडकला. त्या चारींपैकी दोघांनी आपली बाईक थांबवली आणि खाली उतरले. मी पटकन बसच्या मागच्या बाजूला गेले आणि तिथून पळ काढला. पुढे गेल्यानंतर मला बस स्थानक दिसलं. मी ठरवलं की मी दुसऱ्या बसमध्ये चढून सुरक्षित निघून जाईन. मी बस स्थानकावरच्या बस मागे लपले, पण काही वेळातच पाहिलं की ते चारही जण माझा शोध घेत बस स्थानकात आले होते. माझ्या शरीराचा थरकाप उडत होता. आता मी कुठे जाणार, कुठे लपणार? त्याचवेळी मी एका बसकडे पाहिलं. ती सुटण्याच्या तयारीत होती. मग मी घाईघाईने त्या बसमध्ये चढले. त्या मुलांनी मला बसमध्ये चढताना पाहिलं होतं, त्यामुळे ते बस थांबण्याची वाट पाहत होते. मी मनोमन प्रार्थना करत होते की ही बस कुठेही थांबू नये. बराच वेळ गेला. शेवटी ती मुलं थकली आणि त्यांनी पाठलाग थांबवला.
मी सुटकेचा निश्वास टाकला. आता कोणाचंही माझ्याकडे लक्ष नव्हतं. मी खिडकीच्या शेजारी बसले होते आणि बाहेर पाहू लागले. वाऱ्याचा स्पर्श सुखावह वाटत होता. माझ्या मनात एकच विचार येत होता, मी कुठे चालले आहे? मी जिथे जन्मले तिथे मी फक्त शरीराने वाढले होते. माझं गाव, तिथली लोकं, तिथलं राहणीमान याशिवाय मला काहीही माहीत नव्हतं. सरपंचाची ती हवेलीच माझं आयुष्य होतं. पण आता मी तिथून लांब लांब आले होते. मी हेही समजू शकत नव्हते की आता मी काय करणार, मी कोणाकडे जाणार. त्या आठवणींनी माझं मन गहिवरलं आणि माझं लहानपण मला आठवू लागलं. माझा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. माझे आई वडील लहानपणापासून मला सांगत आले होते की मी त्यांच्या बरोबर राहू शकत नाही. जसं मी मोठी होईन तसं मला सरपंचाच्या हवेलीमध्ये पाठवलं जाईल. मी विचारायचे, पण का? त्यावर पुढून काहीच उत्तर मिळायचं नाही. पण फक्त एवढंच सांगायचे, तयार राहा. माझ्या वडिलांनी गावच्या सरपंचाकडून पैसे उसने घेतले होते. माझ्या आजीच्या उपचारांसाठी घेतलेल्या त्या कर्जाचं व्याज दिवसेंदिवस वाढत गेलं. शेवटी वडिलांनी ठरवलं की ते मला सरपंचांच्या हवाली करतील. पण वडिलांना माझ्याशी असलेलं नातंही जपायचं होतं. त्यांनी घर विकून कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला. मात्र गरिबी आणि कर्ज यांच्याशी झगडता झगडता ते पूर्णपणे हरले. शेवटी माझ्या वडिलांना पुन्हा सरपंचांकडून पैसे घ्यावे लागले आणि मी सरपंचांच्या हवेलीत पोहोचले. त्या हवेलीत मला फक्त घरकामासाठी ठेवलेलं नव्हतं. मी कायमची तिथे राहणार होते. मला माझ्या कुटुंबाशी संपर्क ठेवण्याची परवानगी देखील नव्हती. हवेलीमध्ये आधीपासूनच अनेक मुली होत्या, पण त्या दिवसभर काम करायच्या आणि रात्री त्यांना त्यांच्या घरी सोडायचे. पण माझ्या बाबतीत तसं नव्हतं. सरपंच लाल रायचंद गावातील सर्वात ताकदवान माणूस होता. त्याचं गावावर एक छत्री राज्य होतं. माझ्या वडिलांना माझ्यासाठी काहीच करता येत नव्हतं. मी तिथे अनेक वर्ष राहिले. पण एका रात्री जेव्हा मला जाणवलं की माझ्यावर फार मोठं संकट येणार आहे, तेव्हा मी तिथून पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि आज मी त्या बसमध्ये होते. कुठे चालले आहे, कुठे पोहोचेन माहीत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, मी माझ्या बर्बादीपासून दूर पळत होते. मी 15 वर्षांची झाले होते आणि सरपंचाने माझ्या आईवडिलांना सांगितलं की आता तुमच्या मुलीला आमच्याकडे सोडून जा, नाहीतर आम्ही तिला तुमच्या घरातून उचलून नेऊ. माझे वडील खूप घाबरले होते. त्यांना मला सरपंचांच्या हवेलीत पाठवायचं नव्हतं, पण त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. गावात सरपंचांचा हुकूम चालायचा आणि त्यांच्याकडून घेतलेले पैसे फेडणं शक्य नव्हतं. कित्येक वर्ष त्यांनी कर्जाचा हप्ता फेडला होता, पण तरीही कर्ज कधी संपलंच नव्हतं. पण यावेळी सरपंच ठाम होता. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर आता तुझी मुलगी आम्हाला देऊन टाकलीस तर तुझे संपूर्ण कर्ज माफ केले जाईल. माझ्या आई वडिलांना हवेलीत पाठवण्याशिवाय दुसरा काहीच मार्ग नव्हता. ते अगदी असहाय्य झाले होते आणि शेवटी त्यांनी हार मानली.
त्यांनी मला सरपंचांच्या हवेलीत सोडलं. मी खूप घाबरले होते. माझ्या आई वडिलांशिवाय या मोठ्या जगात माझं कोणीही नव्हतं. गरीब असले तरी माझे आई वडील मला खूप प्रेम करायचे, माझ्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करायचे. पण आता मी एकटीच होते, अनोळखी ठिकाणी. पहिल्या काही दिवसात मी सतत रडत राहायचे. हवेलीच्या एका कोपऱ्यात बसून आई बाबा असे म्हणत रडत बसायचे. पण मालती नावाची एक स्त्री, तिने माझी जबाबदारी घेतली. ती मला कामात गुंतवून ठेवायची, माझ्यासोबत राहायची. माझ्या आईने मला कधीही कोणतंही मोठं काम करायला लावलं नव्हतं, त्यामुळे मला कामाची सवय नव्हती. पण मालतीने मला सगळं काही शिकवलं. तिला माझी खूप दया यायची, त्यामुळे ती फक्त छोटी मोठी कामच मला द्यायची. हळूहळू मी त्या ठिकाणी राहायची सवय लावून घेतली. आई वडिलांची आठवण कमी कमी होऊ लागली. मालती नेहमी मला जवळ बाळगायची. माझ्यासोबत तिथे अजून 4-5 मुली होत्या. त्यांचे आई वडीलही त्यांना सरपंचांच्या हवाली करून निघून गेले होते. त्यांना वडिलांनी फक्त काही वर्षांसाठी नाही तर कायमस्वरूपी त्यांना हवेलीत सोडलं होतं. पण त्या मुली रडत नव्हत्या. त्या सरपंचांच्या हवेलीतील जीवनाशी जुळवून घेत होत्या. मी त्यांना पाहून विचार करायचे की मीही त्यांच्यासारखी मनाने मजबूत होऊ शकत नाही का? आणि अशाच प्रकारे हळूहळू 2 वर्ष निघून गेली. एकदा माझे आई वडील माझी भेट घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांना पैशाची खूप गरज होती. मी सरपंचजींना थोडेसे पैसे देण्याची विनंती केली, पण यावेळी सरपंचांनी थेट नकार दिला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता तुला कोणतेही पैसे मिळणार नाहीत. आपले सर्व हिशेब आता संपले आहेत. आता मी हवेलीची कायमस्वरूपी मोलकरीण बनले होते. मला संपूर्ण आयुष्य हवेलीतील लोकांची सेवा करावी लागणार होती. ना माझं लग्न होऊ शकत होतं, ना मी हवेली बाहेर जाऊ शकत होते. जसजशी मी मोठी होत गेले तसतसं मला संपूर्ण सत्य समजू लागलं आणि माझ्या आयुष्याबद्दल मला अतिशय दुःख वाटू लागलं. माझं जीवन जणू एका कैद्याप्रमाणे झालं होतं. मला नेहमी वाटायचं की कधीतरी मला इथून परत पाठवलं जाईल, पण ते कधीच शक्य नव्हतं. हवेलीच्या बाहेर कडक पहारा होता. इथून कोणतीही मुलगी बाहेर जाऊ शकत नव्हती. जर कोणी पळून जाण्याचा प्रयत्न केला तर तिला पुन्हा पकडून हवेलीमध्ये कैद करून ठेवलं जात असे. माझ्या आईवडिलांनीही मला इथे सोडून द्यायचा कोणतीच हरकत घेतली नव्हती. माझ्या वडिलांनी तर कधी माझी भेट घ्यायचाही प्रयत्न केला नाही, पण माझ्या आईला मात्र एकदा तरी माझी भेट घ्यायची इच्छा होती आणि सरपंचांनी तिची ती इच्छा पूर्ण केली.
माझी आई मला भेटायला आली होती तेव्हा तिने मला सांगितलं, बाळा, स्वतःची काळजी घे. आता तुला आयुष्यभर इथेच राहायचं आहे. मी रडत म्हणाले, आई, मला तुझ्यासोबत घेऊन चल. इथे मला खूप मेहनत करावी लागते. माझं आयुष्य केवळ काम करत करत जातं. आई म्हणाली, असं नको म्हणू. तुझ्या वडिलांकडे पैसे नाहीत. तुला आता इथेच राहावं लागेल. त्यामुळे जरी आमच्याकडे पैसे आले तरी आम्ही तुला इथून नाही नेऊ शकत. मी पुन्हा म्हणाले, पण मी खूप वर्षापासून तुमच्यापासून दूर आहे. आता मला तुमची खूप गरज आहे. आईने डोळ्यात अश्रू आणत सांगितलं, बाळा, आम्ही अधूनमधून तुला भेटायला येत राहू. आणि मग मला रडता रडता सोडून आई तिथून निघून गेली. त्या दिवसानंतर माझं जीवन आणखीनच कठीण झालं. आधी मला फारसं काम देत नव्हते, पण आता मी मोठी झाल्याने माझ्यावर अनेक जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या होत्या. आता संपूर्ण दिवस मी केवळ कामात बुडालेली असायचे. माझ्यासाठी एक क्षणही शांततेचा नव्हता. आणि रात्री जेव्हा मी झोपण्यासाठी पलंगावर पडायचे तेव्हा माझं संपूर्ण शरीर वेदनांनी भरून निघायचं. मला हवेलीमध्ये काम करत 3 वर्ष झाली होती आणि आता माझं वय 18 वर्ष झालं होतं. या 18 वर्षात मी पूर्णपणे परिपूर्ण बनले होते. एक दिवस हवेलीतील सर्व लोक शहरात जाण्याच्या तयारीत होते. सरपंचांचा लहान मुलगा कौशिक, जो शहरात राहत होता, त्याने आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यामुळे त्याने आपल्या मित्रांसाठी मोठी पार्टी ठेवण्याचं ठरवलं होतं. संपूर्ण कुटुंब त्या पार्टीसाठी शहरात जाणार होतं. हवेलीतील नोकरांमध्ये मीही होते, त्यामुळे मला त्यांच्यासोबत नेण्यात आलं. मी खूप आनंदी होते, कारण मी पहिल्यांदा शहर पाहणार होते. शहरात पोहोचल्यानंतर सर्व काही सुरळीत चाललं होतं. पार्टी मोठ्या थाटामाटात पार पडली. पहाटे मला 5 वाजता उठायची सवय असल्याने मी त्या दिवशीही लवकर उठले. पण शहरातील वातावरण खूप वेगळं होतं. संपूर्ण शहर अजून झोपलेलं होतं. मी छतावर गेले. तिथे सरपंचींचा मुलगा कौशिक आणि त्याचे काही मित्र ड्रिंक करत बसले होते. त्यांनी मला पाहिलं आणि लगेच माझ्याकडे बघू लागले. त्यामुळे मला अस्वस्थ वाटू लागलं. मी तिथून निघण्याचा प्रयत्न केला, पण कौशिकने मला थांबवलं आणि त्याच्या मित्रांसह माझ्या भोवती गराडा घातला. ते लोक माझ्याशी गैरवर्तन करू लागले आणि माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागले. कसंबसं सुटून मी बंगल्याच्या बाहेर पळाले. मी रस्त्यावर धावत सुटले, पण ते माझ्या मागे लागले होते. त्यातील एकाने बाईक काढली आणि बाकीचे माझ्या मागे धावत होते.
आता माझ्यापुढे एकच मार्ग होता, पळून जाणे. मी धावत बसमध्ये शिरले. खूप संघर्ष करून मी तिथून सुटले. ते लोक माझा पाठलाग करत होते, पण अखेरीस त्यांनी हार मानली. मी बसमध्ये बसल्यावर सुटकेचा निश्वास टाकला, पण माझ्या मनात भीती होती. आता पुढे काय? माझे आई वडील तर आधीच मला हवेलीवाल्यांच्या ताब्यात सोडून गेले होते. मी विचारात बुडून गेले. तेव्हाच माझ्या बाजूला एक स्त्री येऊन बसली. मी खिडकीला टेकून बसले होते, त्यामुळे मी तिला थोडी जागा दिली. पण आता प्रत्येक अनोळखी व्यक्तीची भीती वाटू लागली होती. तिने चेहरा दुपट्ट्याने झाकला होता, जणू ती लपण्याचा प्रयत्न करत होती. ती माझ्याशी बोलू लागली, तू कुठे चालली आहेस? मी काहीच उत्तर दिलं नाही. मग तिने विचारलं, तुझं नाव काय? पण मी गप्पच राहिले. मला भीती वाटली की जर हिने माझी ओळख पटवून घेतली तर कदाचित मला पुन्हा हवेलीमध्ये परत पाठवलं जाईल. तिला कदाचित समजलं असावं की मी संकटात आहे, कारण तिने अधिक प्रश्न विचारायचं थांबवलं. तिच्या मांडीवर एक लहानसं बाळ होतं आणि ती त्याला हलकेच थोपटत होती. माझे डोळे सतत ओलावत होते, त्यामुळे मी खिडकी बाहेर बघत होते. तेवढ्यात कंडक्टर तिकीट काढण्यासाठी आला. माझ्याकडे पैसेही नव्हते. मी खूप घाबरले. कंडक्टरने माझ्याकडे पाहिलं आणि तिकिटाचे पैसे मागितले. मी माझ्या शेजारी बसलेल्या त्या स्त्रीकडे पाहिलं. तिने माझ्या डोळ्यातली भीती वाचली आणि कंडक्टरला सांगितलं, ही मुलगी माझ्यासोबत आहे, मला 2 तिकीटं द्या. तिने माझ्यासाठीही तिकीट काढलं होतं. मी तिला कृतज्ञतेने पाहिलं, पण माझ्याकडून काही बोलता येईना. तू खूप घाबरलेली आहेस, ती म्हणाली. तुझं कोणी नाही का? माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. मग तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि समजूत काढू लागली. माझंही कोणी नाही, ती उदास स्वरात म्हणाली. तेव्हा मी तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. ती सांगू लागली, माझे आई वडील ह्या जगात नाहीत. माझं लग्न 7 वर्षापूर्वी झालं होतं. माझ्या सासूने आणि नवऱ्याने माझं जीवन नरक बनवलं आहे. माझ्या मुलीला ते स्वीकारायला तयार नव्हते. त्यांनी ठरवलं होतं की जर मी मुलगा जन्माला घातला नाही तर ते मला घराबाहेर काढतील. शेवटी मी आई झाले, पण मुलीला जन्म दिला म्हणून त्यांनी तिला संपवण्याचा कट रचला. मी तिची कहाणी ऐकून स्तब्ध झाले. तिने पुढे सांगितलं, मी रातोरात मुलीला घेऊन घर सोडलं. माझा नवरा खूप श्रीमंत आहे. तो मला कधीच टाकू शकत नाही, कारण माझ्या आईवडिलांची सर्व संपत्ती माझ्या नावावर आहे. पण जर त्याने मला पकडलं तर तो माझ्या मुलीला संपवेल, म्हणून मी पळून चालले आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल सहानुभूती दाटून आली. तिची परिस्थिती माझ्यासारखीच होती. आम्ही एका स्टॉपवर पोहोचलो. ती म्हणाली, मला पाणी आणायचं आहे, जरा माझ्या मुलीला घेशील का? मी तिच्या मुलीला घेतलं आणि ती पाणी घ्यायला गेली. मी चादर हटवून पाहिलं तर लहानशी मुलगी खूप सुंदर होती. तेवढ्यात पाहिलं की ती स्त्री लांबून मला घाबरून पाहत आहे.
काही क्षणात ती घाईघाईने माझ्याकडे धावू लागली. मी खूप गोंधळले. मला काहीच समजेना की ती इतकी धावत का होती. आणि मग अचानक एक माणूस तिच्या मागून आला आणि तिला जबरदस्तीने ओढू लागला. ती हतबल होऊन ओरडत होती, माझी मुलगी, माझी मुलगी. मी पटकन पळत गेले, पण ती त्या पुरुषाच्या तावडीत सापडली होती. तो पुरुष तिला जबरदस्तीने गाडीत बसवून घेऊन गेला. ती वेडासारखी ओरडत होती, पण कोणीच मदत केली नाही. मी तिथे उभी राहून फक्त रडत होते. आता मी काय करणार? कारण तिची मुलगी माझ्या हातात होती. मी विचार करत होते, आता पुढे काय? मी कुठे जाऊ? तिच्या मुलीचं काय होणार? आणि मी स्वतःचं आयुष्य कसं जगणार? ती लहानशी मुलगी उपाशी होती. तिचं रडणं थांबवायचं नावच घेत नव्हती. मी एका हॉटेलवर गेले आणि मालकाला खाण्यासाठी काहीतरी देण्याची विनंती केली. त्याने विचारलं की ही मुलगी तुझी आहे का? मी खरी कहाणी सांगितली, पण लोकांना माझ्यावर विश्वासच बसेना. मग त्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी माझी विचारपूस केली. मी त्या बाईच्या गावाचा उल्लेख केला, ज्याचा आधार घेत पोलिसांनी चौकशी सुरू केली. तेव्हा आम्ही तिच्या गावी पोहोचलो आणि तिच्या घराचा पत्ता शोधला. जेव्हा ती बाई आम्हाला पाहून तिच्या मुलीला पुन्हा आपल्या मिठीत घेत होती, तेव्हा तिला आनंदाश्रू अनावर झाले होते. तिने पोलिसांना सांगितलं की तिच्या नवऱ्याने आणि सासूने तिच्यावर खूप अत्याचार केले आहेत. पोलिसांनी तिच्या नवऱ्याला आणि सासूला अटक केली. नंतर माझ्याविषयीही चौकशी झाली. मी सरपंची आणि त्यांच्या मुलाने माझ्यासोबत केलेल्या प्रकाराबद्दल पोलिसांना सगळं काही सांगितलं. मग पोलिसांनी माझ्या गावात जाऊन चौकशी सुरू केली. सरपंची आणि त्यांच्या कुटुंबावर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांच्या अवैध धंद्यांचा पर्दाफाश झाला. हवेलीतील इतर मुलींनाही सोडवण्यात आलं. गावकऱ्यांना समजावण्यात आलं की कर्जामुळे आपल्या मुलींचं आयुष्य दावणीला बांधू नका. माझ्या कुटुंबालाही कळालं की त्यांनी माझ्यावर किती अन्याय केला आहे. माझ्या संघर्षामुळे केवळ मलाच न्याय मिळाला नाही, तर अनेक अन्यायग्रस्तांना त्यांचा हक्क मिळाला. त्या दिवशी मी समजले की आपण निर्भयपणे अन्यायाविरुद्ध उभं राहिलं पाहिजे, तरच परिस्थिती बदलू शकते.